सागर पण इथं बघा बड्डेसाठी, स्पेशल बड्डेसाठी आलात गावाकडनं, आहे ना सागर? सकाळीच पूजा मला म्हणत होती. तर आता ह्यांनी येईपर्यंत सगळी तयारी करायची. तर हे सगळा प्लॅन बघा ताईंचा या. लय वेळ झाला बघा मी भाकरी करत होते आणि मी आठ नऊ भाकरी केल्या, आठ करून म्हणून एक जास्त केली. आणि बघा ताई पण आल्या नाही तर आणि ह्यांनी पण आणखीन काय आलं नाही तर. आठ वाजता ताई इथनं गेल्या तर आता बघा पावणे नऊ वाजल्या, दोघं पण आले नाही, दोघं तिघं पण. तर माझ्या इथं बघा भाकरी करून झाल्यात आणि एका एक ठेवल्या की लगेच ते चिखलासारख्या होतात, गिजगा झाल्या होतात. म्हणून मी प्रत्येक भाकर बघा अशी पसरून ठेवली आहे, थोडंसं गार होऊन द्यावं म्हणलं, कारण आधीच पीठ बघा चिकट आहे गव्हासारखं, म्हणजे गव्हावर दळल्यासारखं झाले, त्याच्या लवकर भाकरी पण करता येत नाहीत. आणि केला तर लय बारीक गॅसवर निम्म्या केला तर बघा थोडंसं फुल गॅस ठेवावा लागतो आणि निम्मा बारीक ठेवावा लागतो, सारखं कमी जास्त करावं लागतं, तर अशा चांगल्या भाकरी होतात. तर झालं भाकरी करून. आणि ह्यांनी म्हणलं होतं मी येताना चिकन आणतो, ह्यांनी आलं नाही तर तोपर्यंत म्हणलं आपलं मसाला करून ठेवा, मसाला करून रेडी असला भाजी पण पडदिसनं होईल, तिकडं बड्डे करू इकडं भाजी उकळा. तर खोबरं घेतलंय, लसूण, कांदे आणि कोथिंबीर घेतली बघा. तर अद्रक काय मी घेतलं नाही आणि लसूण पण घेणार नव्हते, पण म्हणलं घ्यावं थोडंसं. मला माहिती आहे का, कारण की ह्यांनी दिवशी मसाल्याच्या पुड्यामध्ये सगळं पुड्या आणलं, तर त्यात आहे आलं, त्यात आहे लसणाची आणि अद्रकची पेस्ट पुड्या आहे बघा. त्याच्यामुळं थोडंसं फोडणीला लसूण टाका म्हणलं. आणि धना पावडर पण आहे, सामान फक्त आपलं घ्यायचं म्हणून थोडं थोडंसं घेतलं आहे. बाकीच्या मी आज पुड्या टाकणार आहे. खूप दिवसात मी आज थोडं थोडं पुड्या पण टाकणार आहे बघा. आलं लसणाची पेस्ट, धना पावडर हे सगळं टाकणार आहे. आपलं दरबारीने बघा मी घरातच मसाला तयार करते, त्याच्यामुळे भाजी खूप छान होती. तर आज थोडा थोडा पोळ्या टाकून बघावं म्हणलं कसं होतंय कसं नाही. तर चला मी आता हे सगळं सामान चिरून घेते आणि पेस्ट करून तयार करून ठेवते. आणि तुम्ही म्हणता कांदा एवढा कशाला, कारण मिठाच्या ह्याला फोडणीला टाकायला एक आणि तीन कांदे मसाला करण्यासाठी फुटाणे घ्यायच्यात. आणि सगळ्यांना एक प्रश्न पडलाय की चिकनच्या मटणाच्या भाजीमध्ये फुटाणे टाकत नाहीत, कोणाच्या इकडं टाकतात आणि कोणाकोणाकडे टाकत नाहीत. आमच्या इथं टाकतात बघा, म्हणजे फुटाणं भाजून कुटून टाकतात. जसं आपण चिवड्याला तसली डाळ भाजून टाकतो ना, तीच डाळ आपण मटणाच्या भाजीला बारीक करून टाकतो, तसंच मी फुटाणा टाकते बघा. तर असू द्या, सांगा म्हणलं तुम्हाला फुटाणा मी दाखवलं नाही, म्हणतं फुटाणे टाकत नाही, कोणी टाकतं का, तर म्हणलं थोडंसं आपलं सांगा. तर मला फुटाणे पण भाजून घ्यायच्यात, फुटाणा नाही टाकलं तर बाजरीचं पीठ टाकतात, त्याने भाजी खूप छान होती. फुटाण्याचं पीठ टाकण्यापेक्षा बाजरीचं पीठ भाजायचं आणि खुलवून टाकायचं, घट्ट पण होते आणि चवीला पण छान लागते. तर फुटाण्याच्या ऐवजी बघा मी आता बाजरीचं पीठच टाकते, खूप दिवस झालं टाकलेलं. चला आता मी तर भाजीचा मसाला करण्यासाठी सगळं सामान घेतलंय.
चार कांदे घेतले कारण सुकं पण करायचं आहे. आणि कोथिंबीर घेतली, लसूण थोडाच घेतला आणि खोबरं. तर तवा पण तापलाय, भाकरीचा तवा आहे बघा. तर मी सगळं सामान आता तेलामध्ये तळून घेणार आहे आणि बारीक करून घेणार आहे. तिथं टाकला मी कांदा तळण्यासाठी बघा तेलामध्ये आणि खोबरं भाजून घेतलंय मी. लसूण पण आबळ बबळ भाजून घेणार आहे. तर मी आता गॅस बारीक करते. आणि इकडं बघा मागाशी ताई आला तर आणि ताईंनी आता केक आणलाय, फ्रीजमध्ये ठेवलाय बघा. आणि आता इकडं कोण काय करतंय ते दाखवते. स्वीटी तर झोपल्या, स्वीटीचं दुखतंय पोटात, त्याच्यामुळे स्वीटी झोपल्या. आलं का कमी स्वीटी दुखायचं? गोळी खाल्ली ना, येईन कमी. ती मॅगीचं पिझ्झा खाल्लाय ना कसला, त्याने दुखत असेल बहुतेक. तर इकडं बघा ताई फुगवतात फुग, भैया तुम्ही फुगवत होता ना मगाशी, मग कोण फुगवत होता? तुमच्या पशी पण होतं की. तर भैयाने ओमने बघा फुग फुगवल्यात. आणि सागर कुठं गेलं? हा सागर आणि भैया, सागर कुठे आहे? इकडे आहे वे. तर इकडं भैयाने बघा फुगं लावून घेतल्यात, निम्मा अर्ध आणि निम्मा आणखीन फुगवायच्यात. ते फुग्याचा पंपच गाहवान आहे होता, पण काय कुठं गेला काय माहिती, गाहवानच आहे काय माहित गावानच का लेकरांनी कुठं खेळाय घेऊन टाकला काय काय माहिती. पण इथं बघा बड्डे साठी, स्पेशल बड्डे साठी आलात गावाकडनं आहे ना सागर. सकाळीच पूजा मला म्हणत उद्या सुट्टी आणि परवा दिवशी पेपर आहे, जाणारच ना लगेच पेपर आहे ना. तर खास बड्डेसाठी सागर बघा गावाकडनं आला तर सकाळीच आलात. आणि इकडं भाऊ पण बघा फुगं फुगवं लागतात. तर ह्यांना फोन केला होता, तर ह्यांनी निघाला तिकडनं केक ही कापून. तर आता ह्यांनी येईपर्यंत सगळी तयारी करायची. तर हे सगळा प्लॅन बघा ताईंचा या. ह्यांनी मग अशी बाहेर जातानाच ताईंच्या एकाकी डोक्यात आलं, मला पण माहित नव्हतं. मी बाहेर गेलते तर ताईंचं भाऊंचं बोलणं चालू होतं. तर चला आता कसं होतंय ते बघू आपण डेकोरेशन इथलं.
मी फुगतच नाही, मी
लावा की. आणि दुर्गा मा बघते, हिला लय जपून ठेवलंय बरं का आम्ही इकडं, कारण फुगा घ्यायची ना तोंडात घालायची. राधूला म्हणलं लक्ष ठेव. तर इकडं कांदा मी तेलामध्ये तळण्यासाठी ठेवलाय. आणि ह्यांनी बघा फोन करून विचारलं होतं भाकरी झाल्या का, म्हणलं झाल्या तर. तर मला म्हणलं, तर ह्यांनी फोन केला होता बघा, मला म्हणलं म्हणजे ताईंच्या मोबाईलवरती फोन केला होता, चिकन जास्त आणतोय म्हणून जेवायला सगळ्यांना बोलव. मग ताईंनी बघा इकडं फोन केला पूजाला, भाऊजींना ह्यांना फोन केला. तर भाऊजी म्हणलं जेवण करतात सगळेजण, काय सांगू शकत नाही, तरी म्हणलं थोडं थोडं खात्यान आल्यानंतर जेवत्यात सगळ्यांच्या नादाने. तर बघू तसं फोन करून ह्यांना पण सांगितलं लय पण जास्त घेऊ नका, कारण एकदा जेवण केलं परत पण काही एवढी भाकर जात नाही, मापातच आणा म्हणलं, ताईंनी सांगितलं बघा. तर आता मग सगळ्यांसाठी मी भाजी बनवणार आहे आणि सुक्कं पण करायचंय आणि पातळ पण करायचंय बघा.
इथं सगळं सामान बघा मी तेलामध्ये तळून घेतलंय आणि टोमॅटो पण परत घेतलंय बघा इथं तळून, लसूण पण आहे त्याच्यामध्ये आणि थोडासा भात शिजायला टाकलाय. सागर गेलाय पूजाला आणायला. तर बघा मी मसाले सगळं बारीक केलं तर आणि असं घोटाळा झाला की ह्यांनी काय केलं, चिकन आणायच्या राड्यात दोन एडं घालण्यात वेळ गेला ह्यांचा. त्यांना वाटलं आता कधी व्हायचं, आता पर साडे दहा वाजल्यात म्हणून ह्यांनी डायरेक्ट पार्सलच आणलंय बघा. पातळ भाजी इथं असं ह्यात ओतून ठेवलंय ह्यांनी पातेल्यामध्ये आणि ह्यातलं एक पोडा सुक्का भाजी बघा आणि एक सुक्का भाजीचा पोडा बघा ह्यांनी रशामध्ये वाटलाय चव लागण्यासाठी, त्यांच्याच मनाने केलंय, रशामध्ये ओतलंय. आणि तिकडं आत्या आई सगळे आल्या, सुटी पण आहेत, सागर पण आहेत. आणि पिवडी बघा आत्ताच आपलं झोपली होती, ह्यांच्या आवाजाने उठली. दोनच मिनटं झालं झोपली होती तवर तर उठली. <laughs> का आवाजाला पण भीती पिहू त्यांच्या. तर ह्याच्यामध्ये आहेत कांदा, लिंबाचे फोड आहे. तर असू द्या, आता केक कापायचा आणि जेवण करून घ्यायचं.
तेराशे कसं
हे तर मसाला केलेला बघा मी वाटीमध्ये काढला होता आणि ह्याच्यामध्ये पण आहे बघा. तरी सगळं मी आता फ्रीजमध्ये ठेवणार आहे, याला नाही काय होणार पण हे ठेवावं लागेल फ्रीजमध्ये. सकाळच्याला ह्याची काहीतरी भाजी करावं लागेल.
सगळं फ्रीज मध्ये नीटनाटकं ठेव.
सकाळच्याला अंडे आणू आणि अंडा कढी करू आणि तुम्हाला भाऊंला सगळ्यांना जेवण करायला सोपं पडेल.
सकाळ अंडा करी कर.
<laughs> आहे का नाही?
मग काय मसाला म्हणलं पाठदिशी आणलं की फोडणीला टाकताय म्हणून मसाला हे सगळं करून ठेवलं.
हा
बावड्याला आयतच घेऊन.
म्हणलं तीन शिट्ट्या शिजून निघून पडदिस ना, रागा रागा आयतच आणलं दोन येडं घालून.